Good morning everybody. मी तुमच्यासाठी नाही, त्यांच्यासाठी आलो आहे. तर at the outset I would like to thank Creative Academy for being me here. आता इंग्लिशमध्ये बोलू का मराठीत बोलू ते मला माहीत नाही, तर मिक्स चालेल ना? येस. तर मी तुमच्यापैकीच एक आहे. रिस्पेक्टेड डायस. आता मला कळालं विठ्ठल सर आले तिथे, ते किती मोठे व्यक्तिमत्व आहे सगळ्यांना माहितीच आहे. एक जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि आज तुम्हाला इथं घडवणारे कोण आहेत? एक तर मम्मी पप्पा किंवा घरचे पॅरेंट्स आणि टीचर्स, त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या. मी आज डॉक्टर आहे पण कुणामुळं आहे? माझ्या घरच्यांमुळं नाही तर माझ्या टीचर्समुळं. तर लक्षात ठेवा, आयुष्यात रिस्पेक्ट टीचर्स, तो छोटा असो मोठा असो कुठला, आणि टीचिंग स्टाफ. जर तुम्हाला काही लागलं, घरी लागलं, शाळेत लागलं, तर त्यांचा खालीचा वाटा म्हणण्यापेक्षा खूप मोठा वाटा आहे आपल्याला. आई वडील तर नेहमीच मदत करतात, पण टीचरशिवाय काही शक्य नाही. आज मला फिजिक्समध्ये सुद्धा 100 आउट ऑफ 100 होते, बायोमध्ये 100 आउट ऑफ 100 होते, केमिस्ट्रीमध्ये 99 होते. पण काही कारणास्तव पप्पा डॉक्टर असल्यामुळे माझा ओढ थोडा तिकडे होता. आणि आमच्या वेळेस काय असं एवढी कॉम्पिटिशन वगैरे नव्हती. जसं क्रिएटिव्ह अकॅडमी, आपण कुठे राहतो आता? बारामतीत. 12 विद्यार्थ्यांपासून चालू केलं आहे, आज 1200 झालेत आणि पुढच्या काही काळात 1,20,000 व्हावं, म्हणजे 12च्या ह्यानीच जावं, मी त्यांना एवढी शुभेच्छा देतो. Kale sir, Ghadge sir, Kamble sir, सगळे स्टाफ, नॉन टीचिंग स्टाफ जे कोण असेल तर त्यांचं नेहमी ऋणी असावं, कारण आपण जे घडतोय त्यांच्यामुळे घडतोय. मला आता सांगितलं तुम्हाला प्रबोधन करायचं आहे, गुणगौरव तर चालूच आहे. हा गुणगौरव सोहळा नाही आहे, ज्यांचं गुणी आहेत त्यांचं तर आपण गुण केलंय. हा गुणगौरव सोहळा आहे. काय गुणगौरव? आपण नेहमी चांगलं व्हावं, गुड व्हावं. गुड म्हणजे काय इंग्लिशमध्ये? चांगलं. तर जे विद्यार्थी पास झालेत, ज्यांना थोडं हे पण खचून न जाता पुढे जाणं काम आहे. आज मेडिकल, इंजिनियर, म्हणजे IIT, MPSC हे सगळं आहेच. ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा खूप जग वास्ट झालं आहे. आणि बारामती, पुणे आपण काही कमी नाही आहे. जिथं जाऊ तिथं बारामती, आणि बारामती म्हणजे करामती. काही असेल ते. जसं आज एक विद्यार्थिनी कुठल्या कॉलेजमध्ये गेली ती आयसर. सगळ्यांना जायचं ना, पुढच्या वेळेस किती जाणार आहे?
हा गुणगौरव सोहळा सकाळपासून संध्याकाळी चालला पाहिजे, एवढे सत्कार झाले पाहिजे. 12वीच्या विद्यार्थ्यांना, 10वीच्या विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. अजून एक महत्वाचं, मुलं आहेत, कवळ्या मनाची आहेत, you are going to be gentleman, म्हणजे मुलांपासून तुम्ही जेंटलमॅन होणार आहे किंवा जेंटल वुमन होणार आहे. विद्यार्थी म्हणून तुम्ही तुमच्या नेक्स्ट ह्याच्यात जाणार आहे 12वीनंतर. तर 3-4 गोष्टी फार महत्त्वाच्या. मी काय जास्त भाषण देत नाही, माझा पहिलाच I think ही वेळ आहे जसं बोलतोय मी. आपण चालू करतो नर्सरीपासून ते 12वीपर्यंत. काय शिकतो आपण? ABCD, अ ब क ड, तेच शिकतो ना सुरुवातपासून. तर मी तुम्हाला थोडक्यात टिप्स देतो. ए म्हणजे काय? ॲपल नाही, ॲक्टिव्ह राहायचं आणि आपल्या आयुष्यात ॲम्बिशन असली पाहिजे. तुम्हाला काय व्हायचंय ते लक्षात ठेवा. बी म्हणजे betterment of life, better human being. Human being म्हणजे स्वतःची मानवता जपा. सी म्हणजे कॅट. मग कॅट असो, नीट असो, काही असो, ते स्पर्धा परीक्षा त्यात लक्ष द्या. कन्व्हिक्शन, कमिटमेंट असली पाहिजे, म्हणजे खात्री असली पाहिजे तुमच्या ह्याच्यात. आणि डी म्हणजे हे असलं नाही, डेडिकेशन, डिसिप्लिन, डिटर्मिनेशन असलं पाहिजे. लक्षात येते ना? आपले काय वाक्य असले पाहिजे? ABCD. E म्हणजे बस, आता एवढं नको, झेड पर्यंत होईल. तर ABCD follow करा, आयुष्यात तुम्ही नेहमी सक्सेसफुल व्हाल. हेल्थ, आजकाल काय आहे सध्या हेल्थबद्दल फार महत्त्वाचं आहे आणि त्याबद्दल मोबाईल हे स्क्रीन टाईम हे जास्त आहे. ॲक्च्युली जगात कुठेही जा, 5210 म्हणून नियम आहे. काय? 5210. हे कशासाठी आहे? हेल्थ जपण्यासाठी. तुम्ही 5 वेळा खा. किती? 5. 2 तासापेक्षा स्क्रीन टाईम बघू नका, मग TV असो, मोबाईल असो. आता स्पर्धा परीक्षा आहे किंवा तुमचे 12वीचे ऑनलाईन क्लासेस हे जे आहेत ते अपवाद सोडता, नाही तर सांगायचं काय, सौरभ सरांनी सांगितले 2 तासाच्या वर TV बघायचं नाही किंवा अभ्यास करायचा नाही, असं नाही हं. बाकीचं एक्स्ट्रा करिक्युलर म्हणतोय. 1 तास रोज स्वतःसाठी द्या, मग ती हॉबी असो, व्यायाम असो, काही. आणि 0 म्हणजे काय, बाहेरचं खाऊ नका. कार्बोनेटेड फूड, कोक असो, कोका कोला असो, 0. पाळणार नाही सगळे, का नुसतं आपलं डॉक्टर की इथं पण चालू केली म्हणतात, असं नाही ना.
Kale sir, Ghadge sir, Kamble sir, मी यांचा पुन्हा एकदा ऋणी आहे, क्रिएटिव्ह अकॅडमीबद्दल ऋणी आहे. आणि सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. नीटमध्ये तर आहेच, जर कुणाला काही अडचण आली मेडिकल रिलेटेड तर मी as a personal, as a individual medical college related कुणाला कुठलं काय ऑप्शन असेल, काय पाहिजे असेल माहिती तर मी नक्की देईन. माझ्याकडे कधी या, 24 तास माझा हॉस्पिटल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, श्रीपाल हॉस्पिटल. कधी या, रात्री 12ला जरी फोन केला मला तरी मी तुमच्यासाठी सदैव तत्पर आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही सगळे हसताय, इंजिनिअरिंगचं मला एवढं माहीत नाही म्हणून सांगत नाही, पण बाकी कुठलंही फील्ड असो, I have been to America, Singapore, Australia, Finland, Netherland, सगळ्या कंट्रीज झाल्यात ऑलमोस्ट. कुठे तिथे सुद्धा जॉब ऑपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत. तर नुसतं अभ्यास अभ्यास करून नीटमध्ये नाही मिळालं, IITमध्ये नाही मिळालं, पण ते शोधा. आज आपल्या बारामतीत एव्हिएशन इंडस्ट्री आहे, माहिती असेल सगळ्यांना, पायलटचे ट्रेनिंग आहे जे भारतात फक्त 5-6 ठिकाणीच आहे. तिथे सुरुवात झाली होती 4 विद्यार्थ्यांपासून, आज 450 मुलं तिथं शिक्षण पायलट म्हणून ट्रेनिंग घेत आहे. तर तुम्ही समजू नका की अभ्यास IIT हे सोडून सुद्धा जग मोठं आहे. डोळे उघडा सगळं. सर्वात जाता जाता फक्त तुम्ही तर सगळे हसताय, आज जो हास्य जो पॅरेंट्सवर आहे, मला माझ्या बाबांची आठवण आली. मी ज्यावेळेस नीटमध्ये पास झालो, माझा तर रँक 300 होता महाराष्ट्रात. आता तुमच्या वेळेस नीट CET वेगळे वेगळे आहेत, पण माझ्या 300 रँकमध्ये मुंबईत कुठेही मिळत होतं. आणि जो पप्पांच्या डोळ्यात आसू येत होता, म्हणजे अश्रू, ते म्हणा आनंद अश्रू येत होता, तो वाकण्याजोगे. हेच आसू आज मला सगळ्यांच्या तुमच्या पॅरेंट्सवर दिसत आहे. जोरदार टाळ्या पॅरेंट्ससाठी. Thank you, धन्यवाद. रजा घेतो.